नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. काय मित्रांनो, बरेच दिवस झाला आपण आपल्याशी भेटगेट नाही, कारण व्हिडिओज बनता बनवताना आला का <laughs> आपली जी ड्युटी हॉर्स आहे त्यामुळे, आणि बऱ्याचशा धावपळीची गोष्ट चालली आहे. एक आपले सुरक्षा रक्षक होते, त्यांनी कमेंटसुद्धा केली की साहेब आनंदाची गोष्ट काय आहे, लवकरच तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतोय आनंदाची गोष्ट पाडव्याच्या मुहूर्तावरती. पाडव्याच्या मुहूर्तावरती नक्कीच आपल्याला ती आनंदाची गोष्ट काय आहे हे समजेलच. आपण आपल्या विषयाकडे जाऊया की सुरक्षा रक्षक हरवलाय कुठे? सुरक्षा रक्षक हरवलाय कुठे हरवलाय? अहो आत्ता सध्या जे मतदान आणि याचं जे र रणकंदळ माज माजलेलं आहे जिकडे तिकडे भारतामध्ये, आत्ता आपल्याला लोकसभेचं जे मतदान आपल्याला करायचं आहे आणि प्रचार आणि भरपूरशा गोष्टी चाललेल्या आहेत. सध्या राजकारणामधल्या ज्या घटना घडणाऱ्या प्रत्येक घ ज्या घटना आहेत त्याच्याशी संपूर्णतः सगळीकडे तेच चर्चा असते. तुम्ही प्लॅटफॉर्मवरती उभा असलात, ट्रेनमध्ये बसलेला असलात, ऑफिसमध्ये असाल किंवा अन्य कुठे असाल तर तुम्हाला याविषयी चर्चा सध्या जास्त दिसून येतील. कारण तुम्ही न्यूज चॅनल आपण पाहतो, त्या न्यूज चॅनलमध्ये तुम्हाला हेच सर्व काही दाखवलं जातं की आता उमेदवार कोण आहेत, कोणाच्या रिंगणामध्ये कोण आहे, कुठे आहे, काय आहे, आणि याच बऱ्याचशा चर्चा असतात. आणि याच चर्चा ह्याच अनुषंगाने आपले सर्व काय आपण मित्र चर्चा करत असतो. परंतु ह्याच्या पाठीमागं विश्लेषण म्हणून पण एक असतं. ते यूट्यूबमध्ये तुम्ही जाऊन त्याचं बातमी पाठीमागची बातमी हे थोडंसं विश्लेषण ऐकायला सुरुवात करा मित्रांनो. खरोखरच जे विश्लेषक असतात ते राजनैतिक विश्लेषक असतात, ते खूप छान विश्लेषण करतात. दोन्ही बाजूचे आपल्याला जे काही गोष्टी असतात त्या समोर आपल्या ठेवतात. मग आपण निर्णय करायचा आहे की ती किती कितपत योग्य किंवा अयोग्य किंवा काय आहे ते. चला तर आपण आपल्या विषयाकडे जाऊया. हे तर राजकारण आपलं आपल्या आहेच, हे सर्व चालतच राहणार आहे, याबद्दल काहीतरी मात्र शंका नाही. बऱ्याचशाच काही गोष्टी ऐकायला मिळतात आणि आपण बोलतही असतो, ऐकतही असतो, पाहतही असतो, कारण हे आपण त्याच्या आजूबाजूलाच सर्व काही आहे. आपण आपल्या विषयाकडे जाऊया आणि आपला सुरक्षा रक्षक हरवलाय कुठे? कुठे हरवलाय सुरक्षा रक्षक? मला तर कुठे दिसेना झालेत सुरक्षा रक्षक कुठे आहेत. <clears throat> खरं वास्तविक पाहता मित्रांनो, आपले सुरक्षा रक्षक आहेत ना, हे भावनिक म्हणा किंवा वैचारिक पात्रतानुसार आपले सुरक्षा रक्षक कमेंट्स तर करत असतात, काही भावनिकसुद्धा कमेंट्स असतात, परंतु बरेचसेच अशी सुरक्षा रक्षक आपले आहेत की हे तात्पुरते तिथंपर्यंतच आहेत. म्हणजे हा टायटल का ठेवला आहे त्याच्या पाठीमागचं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, की सुरक्षा रक्षक आमचा हरवला आहे कुठे.
खरं वास्तविक पाहता सुरक्षा रक्षक आहे का व आहे किंवा नाही आहे हा प्रश्न कधी कधी पडतो. कारण आत्तापर्यंतचे झालेले आंदोलनं, उपोषणं पहा किंवा आत्तापर्यंत जे निघालेले मोर्चे असेल, बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत. आम्ही सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळासुद्धा आयोजित केला, त्याच्यामध्ये सु सुरक्षा रक्षक या सर्व बाबीतून सुरक्षा रक्षक हरवलाय मित्रांनो. कुठे हरवलाय आणि हरवलेल्या सुरक्षा रक्षकाला शोधायचं काम आपला यूट्यूब चॅनल Pravin Vitekar करतोय. असे जे सुरक्षा रक्षक हरवलेत आमचे, जो खरोखर सुरक्षा रक्षकमधला आपला खरोखर आपण जे काम करतोय तो एक मनुष्य म्हणून काम करतोय, पण त्याच्यामधला सुरक्षा रक्षक जो एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे एक्क्याऐंशीपर्यंत जो लढा देणारा जो सुरक्षा रक्षक होता तो सुरक्षा रक्षक खरोखरच हरवलाय का, हा प्रश्न मला पडला मित्रांनो. म्हणूनच मी विचार करतोय की खरं वास्तविक पाहता तो सुरक्षा रक्षक कुठे आहे? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ऐंशीच्या दशकामधला जो सुरक्षा रक्षक होता, तळमळतेने तो सुरक्षा रक्षक पुढे यायचा आणि कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी जो अथक प्रयत्न केले आणि म्हणूनच एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आपलं हे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झालं. मग तेव्हापासूनचा आत्तापर्यंत जो सुरक्षा रक्षकांचा लढा आहे तो चालत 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 आला मित्रांनो. आणि कालांतराने हळूहळू हा सुरक्षा रक्षक हा कमी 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 होत गेला आणि तो हरवलाय आता सध्या कुठे दिसेना असा झालाय. आणि म्हणूनच सगळ्या काय गोष्टी आत्ता जे तुम्हाला पाहताय तुम्ही, अहो आम्हाला मंडळामधून हे मिळत नाही आहे, अहो शासन आमच्याकडे पाहत नाही आहे, अहो कोणी संघटना प्रतिनिधी आमच्याकडे पाहत नाहीत, याचं कारण आहे सुरक्षा रक्षक हरवलेला आहे. म्हणजे मनुष्य म्हणून आपण आहेत, पण सुरक्षा रक्षक जो प्रामाणिकपणे संघटने प्रतिनिधी असतात, एखादा कामगार प्रतिनिधी असतात, त्यांच्या पाठीशी त्यांनी जो विषय घेतला आहे त्याच्या पाठी खंबीरनिशी उभा राहतो तो सुरक्षा रक्षक. तो सुरक्षा रक्षक शोधण्याचा आपण प्रयत्न करतो मित्रांनो. बऱ्याचशाच गोष्टी आहेत. आज आपला जो हा टायटल आहे हा टायटलसुद्धा मित्रांनो कोणी फॉरवर्ड करणार नाही, जास्त लोकांना बिलकुल फॉरवर्ड करणार नाही. मला काय Pravin Vitekar तुम्ही काय तर विषय घेताय, विषय किती पेंडिंग पडलेत आपले, पण ते विषय घेण्याकरता सुरक्षा रक्षक हवेत ना. युनिफॉर्मचा विषय घेण्यासाठी कोण पाहिजे? सुरक्षा रक्षक पाहिजे ना मित्रा. सुरक्षा रक्षक आहेत कुठे? फक्त कमेंट्स बॉक्समध्ये, ते पण मोजून चार पाच सुरक्षा रक्षक कमेंट्स करतात. मग व्हॉट्सअप फेसबुकवरती भरपूरसे आहेत, पाहू नका, इतके तुम्हाला भेटतील. हे तर्रे रे रे काय विचारूच नका, अशा कमेंट्स असतात बा आविर्भावामध्ये की जणू काय विचारू नका. अहो एकोणीसशे एक्क्याऐंशी साली कायदा बनला, त्या कायद्याचं पुस्तक जे आहे ते वाचलं का मित्रांनो तुम्ही? वाचलं का? हे पुस्तक आहे ना तुम्हाला कुठेसुद्धा मिळू शकतं, म्हणजे ज्या बुक स्टॉलवरती आहे त्या बुक स्टॉलवरती हे पुस्तक घ्या आणि वाचा. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये हा जो कायदा बनला आहे आपल्याला, हे इंग्लिशमध्ये आहे माझ्याकडे जे आहे ते, आणि तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा मिळेल. भरपूरशा गोष्टी याच्यामध्ये शिकण्यासारख्या आहेत. कितपत सुरक्षा रक्षक आमचे आहेत जे सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात, परंतु हे पुस्तक वाचले बोटावरती मोजण्या इतपत.
म्हणूनच मी प्रश्न केला की मित्रांनो, सुरक्षा रक्षक हरवलाय कुठे? हरवलाय ना, मग तो सुरक्षा रक्षक शोधायचा आहे आपल्याला. असा सुरक्षा रक्षक को खरोखरच जे काय आपल्या तळमळतेनं आपण जे प्रश्न घेतलेत ते प्रश्न सोडवण्याकरता. तो मित्र म्हणणार अरे आता आचारसंहिता आहे, आता हे असं आहे. मित्रांनो, पैलवानाला पैलवानकी करायची असेल तर त्याच्या पाठीमागे त्याचे अथक प्रयत्न करायचे आहेत, त्याला कष्ट तेवढे घ्यायचं आहे आणि नंतर त्याला त्या कुस्ती मैदानामध्ये उतरायचं आहे. आत्ताची जी वेळ आहे आपली आचारसंहिता आहे म्हणून काय झालं मित्रांनो, आपण आपल्या पुढच्या गोष्टीसाठी तयारी नाही करायची? तयारी केली पाहिजे. कसली? हे तयारी केली पाहिजे. हे वाचा काय आहे आणि वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आम्ही जे करतोय, आम्ही जे बोलतोय ते काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. कित्येक बाबी हे तुम्हाला मराठीमध्ये मिळतील मित्रांनो. प्रत्येक बुक स्टॉलवरती जा आणि त्यांच्याकडून मागवून घ्या, तुम्हाला मिळेल हे पुस्तक. खरोखरच हे वाचलं पाहिजे आपण आणि ह्याच्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अभ्यास करा त्याच्यावरती आणि मग सुरक्षा रक्षक आपला जागा होईल. आणि आपण जागे झालोत की आपल्या आसपासच्या सुरक्षा रक्षकांना जागे करा. नाहीतर आम्ही आहे सुरक्षा रक्षक मंडळामधून, अरे आम्हाला हे भेटतच नाही, आम्हाला ते भेटतच नाही. आम्ही सुरक्षा रक्षक नाही आहोत. ते जे बोलतात ना ते सुरक्षा रक्षक नाही आहेत, ते हरवलेले सुरक्षा रक्षक आहेत. जे जागृत सुरक्षा रक्षक असतो तो परफेक्टली त्याला माहिती आहे की मला काय करायचं आहे. कित्येक सुरक्षा रक्षकांना आम्ही सांगितले की ज्या सुरक्षा रक्षकांना खरोखरच काही युनिफॉर्म भेटलेला नाही आहेत, शूज भेटलेला नाही आहे किंवा अन्य काही गोष्टी भेटलेल्या नाहीत, त्याने लिखित स्वरूपामध्ये मंडळाला कळवलं आहे का? अहो कळवतसुद्धा नाही आहेत. आपण लिव्ह सुट्टी घेतो, जी आपण सुट्टी टाकता, ते सुरक्षा रक्षक मंडळाला कळवली जाते का? नाही कळवत. कुणाचा ॲक्सिडेंटली झाला असेल किंवा अन्य काय झालं असेल तर ते सुद्धा कळवायचा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कळवतो का? नाही कळवत. मग करतो काय आम्ही? सुरक्षा रक्षक म्हणूनच आम्हाला काय करायचं ते कळत. आत्ता आमच्या सुरक्षा रक्षकांना विचारलं की तुमच्या सुरक्षा रक्षक ज्या विभागामधले इन्स्पेक्टर कोण आहेत माहीत आहेत का? निरीक्षक आपले कोण आहेत तुमच्या एरियामधले माहीत नाही. अहो सेक्रेटरी साहेबांचं नाव विचारलं तर ते माहिती नाही आमच्या सुरक्षा रक्षकांना. हा सुरक्षा रक्षक हरवलेला आहे, खरोखर आहे की नाही मित्रांनो? हा सुरक्षा रक्षक हरवलाय. अहो आपण सुरक्षा रक्षक म्हटल्यानंतर त्याला इत्यंभूत माहिती पाहिजे. आता आमच्या आस्थापनामध्ये ज्या आपली एक ठिकाण दिलेलं असतं आपल्याला, जिथं नियोजित आपल्याला अलोकेटेड केलेलं आहे, त्या ठिकाणावरचा जो व्यक्ती असतो तो सुरक्षा रक्षक म्हणून असतो. बाहेर येणारे प्रत्येक जी गो व जे येणारे व लोक आहेत त्यांना हे माहिती आहे की हा हा सुरक्षा रक्षक येत आहे म्हणजे त्याला इथं सर्व काही माहिती आहे. मग त्याला काहीही विचारा तो आपल्याला सर्व काही सांगेल. अहो आमच्या तिथे आपल्या जे गेटवरती सुरक्षा रक्षक असतात आणि आजूबाजूच विचारतात, अहो आमच्या तिकडे हे असं असं या ठिकाणचं कुठलाही माहिती आहे का?
आपण आपलं गेट आणि आपलं ऑफिस सोडून कधी गेलेलोच नसतो, पुढे कधी जातच नाही, कारण संबंधच येत नाही. आपण आपलं काम बस स्टॉप आणि काय स्टेशन असेल तिथंपर्यंत, पण पुढचं काय? पण आमचे सुरक्षा रक्षक जो खरोखर सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो तो इथूनभूत माहिती घेतो, तो परफेक्टली त्या माणसाला सांगतो की हां काका मामा दादा इथून तुम्ही पुढे गेलात की उजव्या हाताला ही गोष्ट आहे. तो खरा सुरक्षा रक्षक की ज्याला भरपूरशा गोष्टीचं नॉलेज आणि माहिती घेऊन ठेवतो तो सुरक्षा रक्षक. माझ्या दृष्टिकोनातून सुरक्षा रक्षक हरवलेला नाही आहे तो सुरक्षा रक्षक. आणि जे हरवलेलं खरोखर सुरक्षा रक्षक म्हणून जे आहेत ते मंडळातले आमचे सुरक्षा रक्षक आहेत, जे हरवलेत बिलकुल ते हरवून बसले स्वतःला. आम्ही काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे हेच आम्हाला कळत नाही आहे. आणि मग हरवलेल्या सुरक्षा रक्षकांना शोधायचं काम आपण करतोयच. आणि आत्ता आपण महाराष्ट्रामध्ये हळूहळू मित्रांनो सुरक्षा रक्षक जोडले जात आहेत. आनंदाची गोष्ट आहे मला की बरेचसेच असे सुरक्षा रक्षक म्हणून जे काम करतात आणि त्यांना खरोखर तळमळ आहे, भले तुमचे रत्नागिरीमध्ये असू देत, नेहमी मला व्हॉट्सअपवरती आणि फेसबुकवरती किंवा कॉल करून मला माहिती देत असतात, माझ्याकडून माहितीसुद्धा घेत असतात. नाशिकमधून आपले सुरक्षा रक्षक आहेत ते घेतात, पुण्यामधून सुरक्षा रक्षक आहेत ते घेतात, कोल्हापूरमधून आहेत, सांगलीमधून आहेत, धुळे, रत्नागिरी, प्रत्येक जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आणि ते जे काही आपण माहिती हवी आहे ती माहिती आपल्याकडून घेतात. ते खरोखर सुरक्षा रक्षक त्यांना म्हणता येईल मित्रांनो. हे जागृतपणा सुरक्षा रक्षकांच्यामध्ये जो होतोय ना तो पाहिजे. आपल्याला काय माहिती आहे, आपण काम आणि आपलं घर आणि घर आणि काम याच्यामधला जो आहे ना तो आपला सुरक्षा रक्षक हरवला मित्रांनो, तो नाही आहे. कामावरती आणि घरातला ह्याच्यामधला जो सुरक्षा रक्षक आहे ना तो मिसिंग आहे कुठेतरी, तो हरवला आहे. संघटनेच्या ऑफिसमध्ये सुद्धा कुठे दिसत नाही. तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की संघटना प्रतिनिधी करतायत काय. मित्रांनो एक उदाहरण म्हणून सांगतो की मी एक ऑफिसमध्ये आमच्या ऑफिसमध्ये येऊन जर बसलो एक तासभर, तर जे सुरक्षा रक्षक म्हणून जे येतात ना, जे आपल्या संघटनेमध्ये यायला पाहिजेत, ते प्रश्न काय असतात माहिती का? साहेब भरती कधी सांगा की आमचं बघा पाहुणा असं आहे ना, आमचं बघा ते तसं आहे. दुसरा येणार, साहेब माझ्या भावाला तेवढं लावायचं राव काय बघा की तेवढं काहीतरी असलं. तिसरा येणार, साहेब ते आमचं ते असं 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 प्रॉब्लेम झाला आहे साहेब, त्याचं काय बघा. अरे पण तुम्ही सुरक्षा रक्षक म्हणून आहात, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम काय घेऊन येताय? संघटनामध्ये येणारा जो संघटना प्रतिनिधी आहे ते तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये सगळा वेळ निघून जातो. आणि मग कामाचं काय? अहो साहेब आमच्या एरियामध्ये हा हा प्रॉब्लेम आहे, आमच्या आस्थापनामध्ये हे हे मिळत नाही आम्हाला, आमच्या आस्थापना आणि सुरक्षा रक्षक मंडळामध्ये साहेब गॅप आहे, कम्युनिकेशन ते ते करत नाही आहेत, इन्स्पेक्टर त्या एरियामध्ये येत नाही आहेत, आम्हाला ह्या ह्या गोष्टीमध्ये संघटना आम्हाला ह्या गोष्टी मंडळामधून मिळत नाही आहे साहेब. अहो असे प्रश्न घेऊन आलं पाहिजे. साहेब ते इन्शुरन्सचं काय झालं साहेब, ते इन्शुरन्स आम्हाला जरा सांगा साहेब, आपल्या संघटनेने ही बाजू मांडली पाहिजे साहेब.
आम्हाला ह्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, ह्या संघटनेकडून मागणी घेऊन आलं पाहिजे. तो सुरक्षा रक्षक हरवलाय हो. आणि म्हणूनच जे संघटना प्रतिनिधी आहेत ना त्या अध्यक्षांच्याकडे पण हेच असतं. कारण संघटनेकडे तुम्ही जर असा गेलात ना, हे असेच लोक जातात ना, संघटना प्रतिनिधी पण अध्यक्षांच्याकडे तेच जातात. साहेब मग त्या भरतीचं काय, साहेब मग त्या ह्याचं काय, साहेब मग त्या त्याचं काय, साहेबाचा अख्खा दिवस त्याच्यातच निघून गेला, कामाचं काय, हरिराम विठ्ठल, कामाचं काय. म्हणून मित्रांनो आपण पहिलं जे स्टेप आहे ना तो सुरक्षा रक्षक पाहिजे आणि ती तळमळ पाहिजे. सुट्टी काढून कधी तर सुट्टीतल्या वेळातला तुम्ही संघटनेमध्ये गेलात का आणि त्यांना विचारलेत का? अहो एकमेव आमची संघटना लक्ष्मणराव भोसले साहेबांची, अहो मांडलं पाहिजे त्यांना. त्यांनी मध्यंतरी अध्यक्षाकडे जी बैठक आयोजित केली होती की आपला युनिफॉर्म आहे, प्रत्येक सुरक्षा रक्षक जो सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी आला होता ना प्रत्येकाला बोलायला अधिकार दिला होता. प्रत्येक येऊन तिथं त्या संघटने आपल्या अध्यक्षांच्या पुढे आणि जे बसलेले कर्मचारी होते त्यांच्या समोरासमोर ते बोलत होते आणि ते जे जे त्यांच्या ज्या त्रुटी होत्या, ज्या असं असं ज्या दिसत होत्या की बाबा युनिफॉर्ममध्ये काय आहे आणि कसा पाहिजे आम्हाला, ह्या सगळ्या गोष्टी सांगत होते की तुम्ही शिवून कसं देता. टेलर तिथे बसले होते. अहो कोणती संघटना अशी करते सांगा ना मला, आहे का अशी कुठली संघटना? कधी कुणाला बोलवलं का आत्तापर्यंत? मला तर आठवत नाही मित्रांनो, वीस वर्षामध्ये मला आठवत नाहीये, मी इतकं वर्ष झालं काम करतोय. असं पाहिजे मित्रांनो काम. आणि असे सुरक्षा रक्षक सुद्धा पाहिजेत. त्यावेळी जे सुरक्षा रक्षक आले होते ना, खूप छान वाटलं मला. अहो ते इतके मस्तपैकी समजावून सांगत होते ना, जे बोलत होते ना, असं वाटलं की ते खरोखरच सुरक्षा रक्षक तयारीचे आहेत आणि ते खरे सुरक्षा रक्षक आहेत, ते हरवलेले नाही आहेत. आम्हाला आता हरवलेले आहेत ना ते सुरक्षा रक्षक शोधायचे आहेत. आणि कोण शोधून देणार आहेत? जे आता माझ्याबरोबर सुरक्षा रक्षक आहेत ते. आणि त्यांनीच आणि त्यांनीच शोधून द्यायचं आहे मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकाला. आणि शोधा म्हणजे सापडेल, आणि सापडलेला जो सुरक्षा रक्षक आहे तो कायमस्वरूपी राहील. आपल्याला येत्या काळामध्ये भरपूरशा गोष्टी करायच्या आहेत, त्याची तयारी आत्ता आपल्याला सुरुवात करायची आहे मित्रांनो. तयारी आपण जानेवारी महिन्यापासून तयारीला लागलेलो आहोत. एक एक गोष्ट आपण आत्ता करत आलो आहोत. आपल्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आता फुल तयारीमध्ये चाललेल्या आहेत. मग ह्यामध्ये सुरक्षा रक्षक कमी पडता कामा नये, बरोबर आहे ना? सुरक्षा रक्षक कमी पडता कामा नये. सुरक्षा रक्षक असला पाहिजे, वारंवार टचअपमध्ये सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत, झाल्या पाहिजेत. खरोखरच मित्रांनो हा जो सुरक्षा रक्षक आपल्या आहेत त्यांना जागृत करा. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असतील त्यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न घ्या. प्रत्येकजण वेगवेगळ्या विचाराने वेगवेगळ्या पद्धतीने मित्रांनो माझ्याकडे बऱ्याचशाच काही गोष्टी असतात, मला ज्या काही गोष्टी वाटतात ना मी ते लिहून ठेवतो मित्रांनो. खूप चांगले सुरक्षा रक्षक आप आले आहेत की ते पर्सनली व्हॉट्सअपवरती मेसेज करतात आणि विषयसुद्धा मला पाठवतात की साहेब हा हा पण विषय तुम्ही घ्या, मी तोही विषय घेतो मित्रांनो. मग हा विषय मला वाटला मित्रांनो, मला वाटलं की हा सुरक्षा रक्षक खरोखरच विसरलाय की काय, सुरक्षा रक्षक गेलेत कुठे, <laughs> आहेत किंवा नाही आहेत, काय चाललंय का राजकारणाच्या ह्याच्यामध्ये धुळकुंबळमध्ये आपले सुरक्षा रक्षक कुठं विरघळून गेले, हरवून गेले.
हरवता कामा नये. सुरक्षा रक्षक म्हणून आपल्याला करायचं आहे आणि चांगलंच काम करायचं आहे. इथून पुढे येणारा जो सुरक्षा रक्षकाचा काळ असेल तो चांगलाच असणार आहे मित्रांनो. खरोखरच आत्ता इथं सुरुवात झालेली आहे. भरपूरशा काही गोष्टी आहेत, काही गोष्टी बोलू शकतो, काही गोष्टी बोलूच नाही शकत, परंतु चांगल्या आहेत. पण सुरक्षा रक्षक असला तर खूप चांगल्या काही गोष्टी होणार आहेत आपल्या बाबतीत, खूप काही चांगल्या गोष्टी आपल्यासाठी येणार आहेत. पण त्यासाठी लढण्यासाठी आपल्याला जे तयारी आपण जी करतोय ना, ती तयारी आत्ता करायची. ती हळूहळू तयारी चालू आहे मित्रांनो. लगेच तूप खाली की रोप येत नाही, पण येणार नक्की, नक्की येणार. आपली जी जिद्द आहे ती जिद्द, आपण जे प्रयत्न करतोय त्या प्रयत्नाला यश मात्र नक्की येणार. आणि तो हरवलेला सुरक्षा रक्षक भेटल्यानंतर. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. भरपूरशा गोष्टी आहेत मित्रांनो तुमच्यापुढे ठेवायच्या असतात, परंतु वेळ अभावी मला ठेवता येत नाहीत. बऱ्याचशाच गोष्टीचं विश्लेषणसुद्धा मला तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. त्या गोष्टीमध्ये विश्लेषण तुम्हाला कसं आवडतं हेही मला पाहायचं आहे, तेही मी तुमच्यापर्यंत ठेवीन. आणि राजकारणातल्या गोष्टी त्यासुद्धा ठेवीन, त्यासुद्धा चवीदार, रंगतदार आणि मस्त तुमच्याजवळ तुमच्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करेन. त्यातल्या थोड्याशा ज्या काही गोष्टी असतात आपल्यासाठी सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तुर्तास आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.